मला निवडून द्या, मग मी तुमची विकास कामे करतो, असे म्हणणारे उमेदवार आपण आपल्या राजकारणात बघत आहोत. परंतु उमेदवारी निश्चित होण्याच्या आधीच अनेक विकास कामांना गती देणारे, अनेक विकास निधी आणणारे दोनशे सदुसष्ट rajapur lanja sakharpa विधानसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री किरण उर्फ भैया सामंत यांच्यासोबत आज आपण दिलखुलास गप्पा मारणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण आज दिलखुलास गप्पा मारण्यासाठी तुमची वेळ घेतली. पडद्यामागून राजकारण करताना सक्रिय राजकारणात निवडणूक लढवण्यास उशीर झाला असं आपल्याला वाटतं का?
मला असं वाटत नाही. मी दोन हजार चारपासून उदय हा माझा लहान भाऊ ह्याच्यासोबत मी राजकारणामध्ये होतो. राजकारणापेक्षा जास्त समाजकारणामध्ये होतो. माझं आज वय त्रेपन्न वर्ष आहे. मी दोन हजार एकोणतीस साली राजकारणामध्ये यायचं निश्चित केलं होतं, परंतु शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर मी लोकसभेला इच्छा प्रकट केली, परंतु मला हे तिकीट न मिळाल्यामुळे मी विधानसभेत लढवण्याचा निश्चय केला. आणखी मी या निवडणुकीत सक्रिय होण्याकरता किंवा भाग घेण्याचं ठरवलं.
मतदारसंघामध्ये एक हवा आहे की समाजकारणाचा वसा सामंत साहेबांकडे आहे, तर हा समाजकारणाचा जो वसा आहे हा आपल्याला कोणाकडून मिळाला?
आमच्या कुटुंबापैकी कोणीही राजकारणामध्ये नव्हतं. साधा ग्रामपंचायत सदस्य किंवा कुठच्या सोसायटीचा मेंबर नव्हता. परंतु उदयला कला क्षेत्रामध्ये असेल, क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये असेल, ही आवड होती. हे करता करता आपण स समाजकारण देखील उदय करत होता. आणखी त्याच्यातूनच त्याने राजकारणात पाऊल टाकलं आणि राजकारणामध्ये पाऊल टाकल्यानंतर आपल्याला समाजासाठी काहीतरी करायचं आहे ह्या हेतूने राजकारणामध्ये आम्ही दोघेही सक्रिय झालो आणि हे करत आहोत.
एकंदरीत रत्नागिरीच्या राजकारणामध्ये एक किंग मेकर म्हणून आपली ओळख आहे, तर ही ओळख सोडून सक्रिय राजकारणात उतरावं हा निर्णय आपण घेतला आणि नवीन इनिंग आपण म्हणूया तुम्ही खेळत असलेली, तर ही इनिंग खेळताना कोणते प्रश्न आपण जनतेसमोर घेऊन जाणार आहात?
दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक मी लढवण्याचा ज्यावेळी निश्चय केला त्यावेळी ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत या मतदारसंघामध्ये मी फिरत असताना मला जाणवलं की लांजा राजापूर हा मतदारसंघ अतिशय अविकसित आहे. ह्या भागामध्ये आरोग्याची सेवा नाही, शैक्षणिक सेवा नाही किंवा बेरोजगारी प्रचंड प्रमाणात आहे, रस्ते नाहीत, पूल नाही, त्याचप्रमाणे लाईटचा प्रॉब्लेम आहे. हे सगळे प्रॉब्लेम बघितल्यानंतर मी ह्या भागामध्ये काम करण्याचं ठरवलं आणि हे करताना मी हे सगळे सर्व मुद्दे घेऊन लोकांसमोर जाणार आहे. निश्चितच लोकांना हे मुद्दे आवश्यक आहेत, त्यामुळे मला ही निवडणूक फार सोपी.
आत्ताच आपण म्हणालात की या मतदारसंघामध्ये विकास झालेला नाही आहे, तर असं आपण म्हणूया की इथले विद्यमान आमदार जे आहेत हे गेले पंधरा वर्ष या ठिकाणी आमदार म्हणून कार्यरत आहेत. तर या पंधरा वर्षातला विकास कामांचा रखडलेला बॅकलॉग आपण कसा भरून काढणार आणि त्यासाठी आपलं विजन काय आहे?
गेल्या दोन महिन्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी फडणवीस तसेच अजित पवार साहेबांच्या माध्यमातून आपण बरीचशी विकास कामं मार्गी लावली. मोठमोठे प्रकल्प जसं साखरी नाटे येथे जेटी मंजूर करून दिली, त्याची निविदा देखील झाली. त्याचप्रमाणे काजळी नदीच्या ठीक बाजूला असलेली चौदा गावं जी आहेत त्या गावांमध्ये सगळ्या मूलभूत सुविधा पुरवण्याची देखील टेंडर झालं आणि ते काम सुरू आहे. त्याचप्रमाणे लांजा शहराकरता सत्याहत्तर कोटी रुपयाची नळपाणी योजना असेल, राजापूर शहराकरता तीस कोटी रुपयाची नळपाणी योजना असेल, अशी ही मोठी विकास कामं झाली. त्यासोबत धर धरणांचे असतील, कालव्यांचे असतील, ही देखील कामं मार्गी लागलेली आहेत. आणखी पुढील मा मागच्या पंधरा वर्षात जो रखडलेला विकास आहे हा पुढील येत्या काही वर्षांमध्येच एक दोन ते तीन वर्षामध्ये ह्या लांजा राजापूर मतदारसंघाचा आपल्याला चेहरा बदललेला दिसेल.
म्हणजे तुम्ही लोकांना आश्वासित करत आहात की विकास इथे शंभर टक्के होणार.
नक्कीच ह्या मतदारसंघाचा कायापालट झालेला आहे.
राजापूर मतदारसंघ, ज्या मतदारसंघात आज आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे, या मतदारसंघात गेल्या पंधरा वर्षात मशालीचा उजेड पडलाय असं आपल्याला वाटतं का?
मशाल हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची निशाणी, परंतु मी तुम्हाला नक्की सांगेन मागचे जे लोकप्रतिनिधी होते ह्यांनी जी रुटीन आमदार निधी असेल किंवा शासनाची जी पंचवीस पंधरा असेल, डोंगरी विकास असेल, ह्याच्या व्यतिरिक्त कुठचंही काम करण्याचा प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे इथला विकास हा नक्कीच रखडलेला आहे आणि हा जो रखडलेला विकास आहे ह्याच्याकरताच लोकांनी सक्रिय राजकारणात जे ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही अशी देखील लोक हे सक्रिय राज राजकारणामध्ये सहभाग घेतले.
एक छोटासा खोचक प्रश्न आपल्याला विचारतो. Kiran Samant म्हणजे आपण आणि राजन साळवी हे दोन्ही स्थानिक उमेदवार नाहीत, तर या मुद्द्याचा येत्या निवडणुकीवर काही परिणाम होईल असं आपल्याला वाटतं का?
ह्या मुद्द्याचा निवडणुकीवरती बिलकुल परिणाम होणार नाही. याचं कारण असं आहे की एकोणीसशे शहाण्णव साली मी ज्यावेळी इंजिनिअरिंग करून आलो त्यावेळी मी राजापूर तालुक्यामध्येच माझं कार्यक्षेत्र होतं. राजापूर तालुका असेल, lanja तालुका असेल, sakharpa असेल, ह्या भागामध्येच मी कामधंद्याला सुरुवात केली. त्यामुळे इथल्या प्रत्येकाला, प्रत्येक जनतेला मी स्वतः ओळखतो. प्रत्येक गाव मला माहिती आहे, प्रत्येक वाडी मला माहिती आहे. ह्याच हेच माझं कार्यक्षेत्र असल्यामुळे माझी नाळ देखील या लोकांची जुळलेली आहे. त्यामुळे मी परका नसून स्थानिकच आहे.
एकंदरीत आपण आत्ता बघतो तर तरुणाई जी आहे ही इथे शिक्षण घेतल्यावरती मुंबई, पुणे, कोल्हापूर अशा स्थला शहरांमध्ये स्थलांतरित होते. तर या स्थलांतरावरती आपण निर्बंध घालू शकाल असं आपल्याला वाटतं का?
मागील काही वर्षामध्ये lanja राजापूर तालुक्यामधून बरीचशी लोकं पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी स्थलांतरित होतात आणि खरोखरच ही खेदजनक गोष्ट आहे. परंतु मी असं म्हणणार नाही की शंभर टक्के लोकांना मी थांबवू शकेन, परंतु जास्तीत जास्त लोकांना थांबवण्यासाठी मी प्रयत्न करेन. ह्या ठिकाणी नोकरी धंद्याकरता जे जे पूरक कौशल्य विकासचे कोर्सेस असतील हे प्राधान्याने मी lanja राजापूरमध्ये आणेन. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून एम I D C मार्फत राजापूर तालुक्यामध्ये दोन मोठे प्रोजेक्ट, मोठी गुंतवणूक जी येणार आहे, जेणेकरून इथे मोठ्या प्रमाणात नोकऱ्या व रोजगार उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत ह्या योजना युवकांपर्यंत जर राबवल्या तर त्यांना अर्थसहाय्य होऊन ते स्वतःच्या पायावर उभे राहतील, ह्याचा देखील मी प्रयत्न करेन. परंतु मी सगळेच म्हणणार नाही, जास्तीत जास्त लोकांना ह्या भागात थांबवता येण्याचा मी प्रयत्न करेन. त्याचप्रमाणे येथे असलेला समुद्रकिनारा, पर्य थंड हवेचे ठिकाण माचा, ह्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून देखील मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट जर झाली तर इथला मनुष्य किंवा इथले मुलं ही बाहेर जाणार नाही त्याची मला खात्री आहे.
महायुतीने लाडकी बहीण योजना ही जी राबवली, तुम्हाला वाटतं की या योजनेचा निवडणुकीवरती सकारात्मक परिणाम होईल?
नक्कीच या योजनेचा महायुती सरकारला फायदा होईल, कारण बहिणींना जे पैसे मिळाले आहेत त्या पैशांमधून त्यांनी आपल्या भावासाठी असेल, मुलांसाठी असेल, नवऱ्यासाठी असेल, सासू सासऱ्यांसाठी असेल, आई वडिलांसाठी असेल, काही त्यांना ते मदतीला उपयोगी झालं. तसंच संसारामध्ये देखील त्यांचा उपयोग झाला. ह्या सर्व गोष्टींचा विचार करून ह्या महिला नक्कीच महायुती सरकारच्या मागे ठामपणे उभ्या राहतील ही मला देखील खात्री आहे.
एक क्लिष्ट प्रश्न असा आहे की या मतदारसंघात जेही उद्योगधंदे येतात यांना याच्या आधी विद्यमान आमदारांनी कायम विरोध केला.
याचा परिणाम मतदारसंघावर काय झाला आणि येणाऱ्या निवडणुकीवरती काय परिणाम होईल?
मागील लोकप्रतिनिधींची अशी भूमिका होती, पहिला त्या प्रकल्पाला किंवा उद्योगाला सपोर्ट करायचा, नंतर विरोध करायचा, हे त्यांचं दोन्ही वेळेला आपल्याला दिसून आलं. परंतु ह्याचमुळे हा प्रकल्प न करता स्थानिक लोकांना विचारात घेऊन दोन पर्यावरणपूरक मोठे उद्योग या ठिकाणी आपण आणत आहोत. त्याची घोषणा काही कालावधीमध्येच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे करतील. ह्या भूमिक त्यांच्या भूमिकेमुळे नक्कीच लोक संभ्रमित होतात आणि लोकांमध्ये गैरसमज पसरवले जातात आणि लोकांना ही कल्पना हे कशासाठी ते लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी हे कशासाठी पावलं उचलली हे लोकांना माहिती आहे.
थोडक्यात भावनिक राजकारण या मतदारसंघात जास्त चालतं. तर या भावनिक राजकारणामुळे लोकांमध्ये आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय फरक पडेल असं आपल्याला वाटतं?
rajapur lanja या भागातली, sakharpa या भागातली लोक खरोखरच साधी भोळी बावळी लोक आहेत आणि ह्या लोकांच्या भावनिकतेचा फायदा घेऊन मागील तीन टर्म हे लोकप्रतिनिधी झाले. परंतु लोकांना आता कळून चुकलं आहे की ही निवड निवडणूक भावनेवरती न करता ही निवडणूक निव्वळ विकासावरती करावी आणि त्यामुळे ही निवडणूक जनतेने आपल्या ताब्यात घेतली आणि जनता पूर्णपणे या लोकप्रतिनिधींना नाकारते.
कारण आपण पाहतो तर या मतदारसंघामध्ये एकही एम I D C नाही, तर त्यामुळे इथे रोजगार नाही. तर यावर आपलं मत काय?
तुम्हीच मगाशी प्रश्न विचारला की इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी हे पहिल्यांदा सपोर्ट करतात आणि नंतर विरोध करतात, त्यामुळे कुठची एम I D C झालेली नाही किंवा कुठचा इथे उद्योग आलेला नाही किंवा कोणाची परिस्थिती एकही कार्यकर्ता इथला सक्षम नाही, ही परिस्थिती ह्या लोकप्रतिनिधीमुळे झालेली आहे.
आत्ता मगाशी आपण म्हणाला की या मतदारसंघामध्ये पर्यटनासाठी खूप वाव आहे, पण पर्यटनाचा कोणताही विकास आपल्या या मतदारसंघात झालेला दिसत नाही. तर यावर आपलं विजन काय असेल?
पर्यटन म्हणजे नुसतं पर्यटनाकरता ज्या मूलभूत गरजा आहेत, रस्ता असेल, हा रस्ता आता आपला काही दोन तीन महिन्यामध्ये रस्ता पूर्णत्वास जात आहे. त्याचप्रमाणे rajapur तालुक्याच्या बाजूला किंवा lanja तालुक्याच्या बाजूला रत्नागिरी तालुका आहे आणि रत्नागिरी तालुक्याचं वैशिष्ट्य हे असं आहे की इथे चारही कनेक्टिव्हिटी आहे. रोडची कनेक्टिव्हिटी आहे, रेल्वे कनेक्टिव्हिटी आहे, एअर कनेक्टिव्हिटी आहे आणि वॉटर कनेक्टिव्हिटी आहे. त्यामुळे चारही मार्गाने ह्या ठिकाणी पर्यटक येऊ शकतो. तिथून lanja rajapur हे अंतर एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये पोचू शकतो आणि ह्या ठिकाणी असलेले गड किल्ले असतील, मंदिरं असतील, समुद्रकिनारा असेल, थंड हवेचं ठिकाण असेल, हे डेव्हलप करण्याकरता किंवा ह्यांची सुधारणा करण्याकरता लागेल तेवढा निधी महायुती सरकारच्या माध्यमातून मी आणेन. तसंच ह्या भागामध्ये असलेले धरणं, धरणाच्या बॅकवॉटरला देखील वॉटर स्पोर्ट्स हे देखील करता येतील, हा प्रस्ताव देखील आपण महाराष्ट्र शासनाकडे पाठवलेला आहे आणि ह्याला लवकरात लवकर मंजुरी देणार असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला कबूल केलं होतं.
आपल्या या मतदारसंघामध्ये आरोग्य यंत्रणा अतिशय दुर्गम अवस्थेत गेलेली आपण म्हणूया. आजही आजारी व्यक्तींना आपल्याला रत्नागिरीमध्ये किंवा कोल्हापूरमध्ये न्यावं लागतं. तर या सर्व व्यवस्थेवरती आपलं काय मत आहे?
ह्या विधानसभा क्षेत्रामध्ये आरोग्य यंत्रणा नाही, सगळ्याच यंत्रणा फेल्युअर आहेत. तर पहिलं मी आरोग्याबाबत सांगतो की आरोग्य यंत्रणेबाबत ह्या ठिकाणी कुठचंही हॉस्पिटल नव्हतं. तर आता मुख्यमंत्री ता तसंच तानाजीराव सावंत जे आरोग्यमंत्री होते ते, तसंच अर्थमंत्री अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून आपण लांजा राजापूरकरता ओणी येथे छप्पन कोटी रुपयाचं सुपर मल्टी स्पेशल हॉस्पिटल मंजूर करून दिलं. त्याचप्रमाणे इथे जी भांबेड पी एस सी असेल, sakharpa पी एस सी असेल, जैतापूर पी एस सी असेल, ही एकदम खराब अवस्थेमध्ये होती. तर त्याचं नूतनी नूतनीकरण करून स्मार्ट बनवण्याचं काम देखील एन आर एच एमच्या फंडमधून आपण ते सुरू केलेलं आहे. येत्या काही दिवसामध्ये पुरं होईल. तसंच इथून रत्नागिरीमध्ये जावं लागतं किंवा सिंधुदुर्गमध्ये जावं लागतं किंवा कोल्हापूरला जावं लागतं, याकरता सुद्धा लोकांना ॲम्ब्युलन्सची गरज होती. ही ॲम्ब्युलन्ससुद्धा या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे उदय सामंत फाउंडेशनमार्फत सी एस आरमधून आपण सात ॲम्ब्युलन्स गाड्या येथे सप्टेंबर महिन्यामध्ये आपण इथे आणलेल्या आहेत. त्याचं लोकार्पण देखील झालेलं आहे. आरोग्याचा ज्याप्रमाणे प्रश्न आहे त्याप्रमाणे शैक्षणिक देखील या ठिकाणी प्रश्न आहे. इथल्या शाळा नादुरुस्त आहेत, इथल्या अंगणवाड्या नादुरुस्त आहेत, इथे शिक्षक नाही. तर ह्या सर्व सर्वांकरता अंगणवाड्या असतील किंवा शाळा असतील हे स्मार्ट बनवण्याकरता सी एस आरमधून उदय सामंत साहेबां उदय सामंत साहेबांनी याला निधी उपलब्ध करून दिला आणि याचं काम देखील सुरू होत आहे. त्याचप्रमाणे उद्योगधंद्याच्या बाबतीमध्ये बेरोजगारी हा मोठा भेडसावणारा उद्योग आहे. तर मी मगाशी बोललो की दोन मोठे उद्योग येणार आहेत, पर्यटनाला चालना देणार आहेत. त्याचप्रमाणे जे लोकांना अर्थसहाय्य लागेल हे शासनाच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून देणार, शासकीय योजना जो तळागाळापर्यंत पोहोचवणार हे देखील आपण करणार आहोत.
कोकण म्हटलं की कोकणाचे नेते राणे कुटुंबीय म्हणून आजपर्यंत कोकणाची ओळख आहे. येणाऱ्या निवडणुकीनंतर ही ओळख सामंत बंधूंचं कोकण अशी होईल असं आपल्याला वाटतं का?
माननीय राणेसाहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, ते महाराष्ट्राचे नेते आहेत. उदय सामंत हे उद्योगमंत्री असल्यामुळे उदय सामंत देखील महाराष्ट्राचे नेते आहेत. उदय सामंत यांचा मतदारसंघ रत्नागिरी आहे, माझा मतदारसंघ हा राजापूर आहे. उदय सामंत हे राजा रत्नागिरी पुरते आहे, मी राजापूर पुरते आहे आणि नारायण राणे साहेब हे महाराष्ट्राचे नेते.
हो. साळवी यांच्या भावनिक राजकारणापुढे आपले विकासात्मक राजकारण वरचढ होईल?
नक्कीच लोकांना भावनिकतेचं राजकारण आवडत नाही. आता गेली तीन टर्म भावनिकतेच्या राजकारणावरती त्यांनी निवडणुका लढवल्या. आता ही निवडणूक पूर्णपणे विकासावरती लढवली जाईल याची मला खात्री आहे. आणि मगाशी मी सांगितलं की ही निवडणूक लोकांनीच आपल्या हातात घेतली आणि ह्याचा प्रतिसाद म्हणजे मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी माझं प्रचंड मोठ्या प्रमाणात लो- लोकांच्या उपस्थितीमध्ये स्वागत केलं जातं.
लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती या मतदारसंघात वीस हजार मतांनी मागे होती. हा बॅकलॉग आपण भरून काढायला वाटतंय?
हो, आणि हे चित्र तेवीस तारीखला आपल्याला दिसेल.
मासेमारी, पर्यटन, उद्योग, रोजगार, आरोग्य, दळणवळण, पायाभूत सुविधा या मतदारसंघात अजिबात नाहीत. निवडून आल्यावर आपण किती कालावधीमध्ये या सर्व गोष्टींची अंमलबजावणी कराल?
लवकरात लवकर या सर्व गोष्टींची अंमलबजावणी मी करेन. मच्छीमारांकरता सुसज्ज बंदर हे साखरी नाटे येथे मंजूर झालं असून त्याचं काम देखील सुरू झालं आहे. त्याचप्रमाणे आवश्यक असलेल्या छोट्या छोट्या ज्या मच्छीमारी जेटी असतील किंवा प्रवासी जेटी असतील ह्या देखील आपण लवकरात लवकर मंजूर करू. तसंच आंबा असेल, फणस असेल, काजू असेल यांच्यावरती जी प्रक्रिया करणारे उद्योग आहेत हे देखील यांना प्रोत्साहन देणारे आपण प्रोत्साहन देण्याकरता प्रयत्न करू.
लोकसभेला आपण पाहिलं तर महाविकास आघाडीने संविधान बदलणार, मुस्लिम लोकांना विरोध म्हणजे महायुती, अशा पद्धतीनं एक फेक नेरेटिव्ह पसरवण्यात आला. या सर्व गोष्टींमध्ये विरोधक यशस्वी झाले असंही आपण म्हणूया. त्यामुळे मुस्लिम मतं महायुतीपासून थोडी दुरावली गेली. महायुतीला रत्नागिरी जिल्ह्यात अशा नेरेटिव्हपासून पुन्हा फटका बसणार नाही यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
लोकसभा निवडणुकीला ह्या चुकीच्या गोष्टी ज्या पसरवल्या गेल्या ह्याचा नक्कीच परिणाम झाला. परंतु लोकांना दिसून आलं की हे जरी काही पसरवलं तरी पुन्हा एकदा मोदी साहेबच भारताचे पंतप्रधान झाले ते. आणि नंतर कळलं, ह्या लोकांना कळून चुकलं की असं कोणत्याही पद्धतीचं संविधान बदलणं असेल किंवा मुस्लिम लोकांना भारत सोडून जावं लागणार आहे, हे जे खोटं पसरवलं गेलं होतं हे काही होणार नाही याची त्यांना खात्री पटली. आणखी महाविकास आघाडीचे काही इथले नेते आहेत ते त्यांची सवयच आहे की खोटं बोला पण रेटून बोला, त्या पद्धतीत ते बोलत होते. परंतु त्याचा आता काही उपयोग होणार नाही.
एक थोडा खाजगीतला प्रश्न विचारतो. सामंत बंधूंमध्ये आलबेल नाही असं खाजगीत बोललं जातं, तुमच्यात आलबेल आहे?
बिलकुल अलबेल आहे. हे बघा, घर आहे तिथे भांडण हे होणार, हे किरकोळ भांडणं होतात. आणि ती आता त्याचं स्वभाव असा आहे की एखादी गोष्ट एक्सप्रेस व्हायचं नाही. माझा स्वभाव असा की एक्सप्रेस व्हायचं, ते माझ्याकडनं पटकन होऊन जातं. परंतु आमच्या दोघांमध्ये बॉन्डिंग एकदम परफेक्ट आहे, कुठे काही हे नाही.
आणि आपल्याकडे असं म्हटलंच जातं की जोपर्यंत तुमच्यात भांडण होत नाहीत तोपर्यंत ते प्रेमही दृढ होत नाही, बरोबर? तर लोक ही जे काही नेरेटिव्ह पसरवत आहेत तर या नेरेटिव्हवर आपण काय सांगाल?
ते त्याच्यावरती उत्तर काय देणार लोकांना, काही द्यायची गरज नाही. लोक काही बोलणार, त्याचं तोंड धरू शकत नाही आपण.
सध्याच्या आमदारांचं योगदान काय आणि आपण कोणत्याही विधायक पदावर नसताना महायुतीच्या सरकारकडे पाठपुरावा करून मतदारसंघात किती निधी आणला?
गेल्या पंधरा वर्षात लोकप्रतिनिधी काय केलं हे हा सर्वे कृपया आपण करावा आणि हा जनतेसमोर मांडावा, ही माझी तुम्हाला एक विनंती आहे. त्याचप्रमाणे मागच्या दोन ते तीन महिन्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून जवळपास पाचशे कोटी रुपयाचा निधी आपण लांजा rajapur sakharpa या मतदारसंघासाठी आणला.
साहेब, आता आपला रॅपिड फायर. राजकारण की समाजकारण?
समाजकारण.
शरद पवार की बाळासाहेब ठाकरे?
राजकारणाची सुरुवात ही शरद पवारांच्या घड्याळ चिन्हाकडनं झाली आणि राजकारणाचा राजकारणाचा शेवट हा बाळासाहेबांच्या धनुष्यबाणाकडे असेल.
अजित पवार की देवेंद्र फडणवीस?
दादा फडणवीस,
<laughs> एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस?
शिंदे फडणवीस,
<laughs> राजापूर की रत्नागिरी?
उदय सामंत रत्नागिरी, मी राजापूर.
साहेब, हल्ली तुम्ही थोडं एक्सप्रेस व्हायला लागलाय, तर याच्यावर काय म्हणणं काय आपलं? कारण याच्या आधी आपल्याला जास्त बोलताना कोणी पाहिलेलं नाहीये, पण हल्ली तुम्ही छान एक्सप्रेस होता.
मी बोलण्यापेक्षा जास्त कृतीला भर देतो आणि बरं बोलण्यापेक्षा खरं बोलतो.
वा, छान. तर आपण या ठिकाणी पाहिलं किरण उर्फ भैया सामंत यांची आपण मुलाखत आत्ता घेतली आणि खूप दिलखुलास गप्पा त्यांच्याबरोबर झाल्या. त्यांची विजन्स काय आहेत, तरुणांबद्दल त्यांचं काय मत आहे, रोजगार कसा आणायचा आहे, या सर्वांबद्दल त्यांचा असलेला सखोल अभ्यास आपण आज या ठिकाणी पाहिला. तर सरांनी आपल्याला वेळ दिल्याबद्दल आपण सरांचे आभार मानूया.